कानडी बाजार येथील श्री संत गाडगेबाबा मागासवर्गीय वसतिगृहामध्ये विद्यार्थी दाखवा आणि बक्षीस मिळवा, दर महिन्यांचा लाखो रुपयांचा निधी जातो तरी कुठे, ग्रामस्थांचा सवाल. कानडी बाजार मूर्तिजापूर तालुक्यातील तथा पोलीस स्टेशन अंतर्गत येत मौजे कानडी मौजे कानडी बाजार या ठिकाणी समाज कल्याण विभाग अकोला यांच्या अखत्यारीत असलेले श्री संत गाडगेबाबा मागासवर्गीय वसतिगृह कार्यरत आहे. या ठिकाणी एकोणतीस विद्यार्थ्यांची संख्या असून एकही विद्यार्थी या वसतिगृहामध्ये नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे शासन यावर दर महिन्याला लाखो रुपये खर्च करतो, तो खर्च नेमका कुठे जातो आणि कसा जातो आणि कोणाच्या घशात जातो याचे उत्तर अकोलाच्या समाज कल्याण अधिकाऱ्यांनी देण्याची गरज निर्माण झालेली आहे. शासन मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी विविध योजना यशस्वीपणे राबवित आहेत, परंतु त्या लाखो रुपये निधीचा दुरुपयोग होत असल्याचं समजतंय. कानडी बाजार येथील श्री संत गाडगेबाबा मागासवर्गीय वसतिगृहामध्ये सध्या परिस्थिती सध्याच्या परिस्थितीमध्ये एकही विद्यार्थी राहत नाही असा प्रकार आणि नंगा नाच गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असल्यामुळे या ठिकाणी गंभीर प्रश्न निर्माण झालाय. वसतिगृहामध्ये येणारा किराणा व इतर वस्तू नेमक्या जातात तरी कुठे व ते कोणाच्या घशात जातात, त्याचा बोलका धनी कोण आहे, अशा रक्तपिपासू वसतिगृहाची तपासणी का केल्या जात नाही हा एक मोठा प्रश्न आहे. आमच्या कार्यकारी संपादकाने अधिक माहिती घेतली असता समाज कल्याण विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि संबंधित अधीक्षक यांचे साटेलोटे असल्यामुळे हा सर्व नंगा नाच आणि प्रशासनाच्या पैशाचा गैरवापर सुरू असल्याचं दिसून येत आहे. वसतिगृहामध्ये विद्यार्थीच नाही तर तो खर्च कुठे व कसा केला जातो याची माहिती समाज कल्याण आयुक्तांनी घ्यावी अशी मागणी देखील नागरिकांकडून केली जाते. कानडी बाजारचे वसतिगृह म्हणजे एक देखावा असल्याचं बोललं जात आहे. विद्यार्थ्यांच्या हितासाठी नव्हे तर स्वतःचे खिसे भरण्यासाठी हे वसतिगृह सुरू ठेवले जात असल्याचं समजतंय. त्यासाठी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सर्व अधिकारी विद्यार्थ्यांचे आधार कार्ड लिंकसह चौकशी करावी. खर्च केलेल्या अपहाराबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलिसात तक्रार देऊन एफ आय आर नोंदवावा अशी काही पालकांची मागणी आहे. प्रदीप गावंडे, जिल्हा प्रतिनिधी तथा कार्यकारी संपादक, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.